पुढचे 7 दिवस या 5 राशींसाठी भाग्याचे लखपती झाले म्हणून समजा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. सुरू झालेला नवीन आठवडा अनेक राशीसाठी शुभ ठरणार आहे. या आठवड्यात मुख्यत्वे 5 राशीवर लक्ष्मीची कृपा राहील. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा पहिला आठवडा चांगला राहील. वृश्चिक राशीचे लोक आपली सर्व कामं वेळेवर करण्यात यशस्वी होतील. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. कोणत्याही प्रयत्नात तुम्हाला अपेक्षित यश मिळेल आणि समाजात तुमचा सन्मान वाढेल. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी वरिष्ठ प्रशंसा करतील. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे. या राशीचे लोक जे अनेक दिवसापासून आपला व्यवसाय वाढवण्याचा विचार करत आहेत त्यांची इच्छा या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. राजकारणाशी संबंधित लोकांसाठीही सप्टेंबर महिना चांगला जाणार आहे. समाजात तुम्हाला प्रतिष्ठा आणि खूप सन्मान मिळेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा पहिला आठवडा फायदेशीर ठरेल. हा आठवडा तुमच्यासाठी खूप भाग्याचा असणार आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात तुम्ही जे काही प्रवास कराल ते शुभ आणि फायदेशीर सिद्ध होणार आहेत. या आठवड्यात तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीची मदत मिळेल, ज्यामुळे तुमचा व्यवसाय पुढे नेण्यात खूप मदत होईल. नोकरदार महिलांना करिअरमध्ये काही मोठं यश मिळू शकतं. व्यावसायिकांसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधीही मिळेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा फलदायी ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीला हितचिंतकाच्या मदतीने नियोजित सर्व कामं वेळेवर पूर्ण होतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघेही तुमच्याशी चांगलं वागतील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. या आठवड्यात तुम्हाला पूर्वी केलेल्या कामासाठी सन्मानित केलं जाऊ शकतं. परदेशात बिझनेस करणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ ठरणार आहे. अशा लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. तसेच जर तुम्ही परदेशात करिअर करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या दिशेने मोठं यश मिळू शकतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा पहिला आठवडा खूप शुभ राहील आणि त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होईल. या आठवड्यात तुमची सर्व नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील. आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायात जे काही प्रयत्न कराल ते यशस्वी होतील. व्यवसायाशी निगडीत लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ ठरणार आहे. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत होते त्यांना नवीन संधी मिळतील. कोर्टात प्रलंबित प्रकरणातील निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप आनंददायी वेळ घालवणार आहात. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होणार आहे.
सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा पहिला आठवडा खूप भाग्याचा ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्ही तुमच्या क्षमतेच्या जोरावर बरंच काही साध्य कराल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मुलाकडून काही चांगली बातमी मिळू शकते. यश मिळवल्यानंतर अतिउत्साही होणं टाळा. इतरांचा अपमान टाळा, अन्यथा तुमचे स्वतःचे हितचिंतक तुमच्यापासून दूर जाऊ शकतात. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. विवाहितांसाठी काळ खूप आनंदाचा जाणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.